सारखे महर्षी जेव्हा एवढ्या तिकडून राजापूरवरनं इकडे येतात त्यावेळी लक्षात घ्या, नुसता राजापूर तिकडे नसतो, साहित्याचा पूर इकडे येत असतो. आणि म्हणून गव्हाणकर इकडे येतात आणि आम्हाला आशीर्वाद देतात. आणि त्यांनी मगाशी एक फार सुंदर वाक्य ते सांगतो आणि थांबतो. ते म्हणाले, मालवणीत म्हणतात, मालवणी भाषा सगळ्यात सोपी आहे हा. घोडा धावतो, प्रॉपर सदाशिव पेठी मराठी. घोडा धावतो, धावतोची मात्रा घोड्यावर घ्यायची, घोडो धावता, झालं मालवणी. एवढं सोपं आहे. आहे का नाही माका सांग. <laughs> ते ते गव्हाणकर मला म्हणाले की असे कार्यक्रमाला मी येतो कारण माणसं भेटतात. अहो ठाण्यात भेटत नाही ती ठाण्यातली मंडळी आज मला इथे भेटली. केवढी ठाण्यातली मंडळी आलेली आहे. हां, तेव्हाही मी मेहेंदळे मॅडमना म्हटलं, दोन डोळे शेजारी भेट नाही संसारी, तसं झालेलं आहे. तर हा जो सगळा प्रकाशकाचं पण हेच काम आहे, सगळ्या लेखकांना वाद विवाद असलेले, एकमेकांना पाण्यात बघणारे, एकमेकांना पाण्याबाहेर टाकणारे, हे सगळे जे लेखक आहेत ते एकत्र आणण्याचा एकच तलाव आहे, त्याचं नाव आहे प्रकाशक. आणि तो आज पन्नास वर्षाचा झालेला आहे. अशोकमुळे रिटायर्ड होण्याचं हे तुमचं वय नाही. जेवढा माणूस प्रगल्भ होतो ना तेवढा तो जास्त तरुण होतो, हे माझ्याकडे बघून कळेलच तुम्हाला. त्यामुळे त्यामुळे एक वयाचा अधिकार नाही, आमची वय सारखीच आहे. त्यामुळे या ह्या श्लोकाचा पुढे अभंग व्हावा. हां, आणि मग हे सगळं प्रकाशन जे आहे ते प्रकाशन नुसतं वसई नाही तर महाराष्ट्राच्या सगळ्या कविकुलाला म्हणा, साहित्यकुलाला म्हणा, अगदी काय म्हणतात त्याला मानाचा तुरा वाटेल असं डिंपल प्रकाशन होईल. याबद्दल आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला आणि तुमच्या रसिकांना मी वंदन करून सांगतो.